पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या काळ्या कायद्याने शिक्षण क्षेत्राचा श्वास गुदमरतोय. शिक्षणासाठी तुटपुंजी तरतूद पुरोगामी महाराष्ट्राच्या प्रगतीला खो घालते. पृथ्वीराज पाटील यांचा शासनावर घणाघाती हल्लाबोल. जगातील छोटे देश हे शिक्षणावर भरपूर खर्च करतात. केंद्रात महाआघाडी सरकार असताना डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या काळात शिक्षणासाठी प्राधान्याने जी डी पीच्या सव्वा पाच टक्के तरतूद केली होती. परंतु दुर्दैवाने मोदी सरकारच्या बजेटमध्ये शिक्षणासाठीची तरतूद अडीच टक्क्यावर आली. राज्यातही यापेक्षा वेगळे चित्र नाही. त्यामुळे महाराष्ट्राचे बहुजन समाजाचे शिक्षण धोक्यात आले आहे. राज्यात महाआघाडी सरकार येताच शिक्षण क्षेत्रातील सर्वच घटकांच्या समस्येवर तोडगा काढला जाईल. संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना शाळा महाविद्यालय चालवणे सध्या मुश्किल झाले आहे. शासनाने या सर्व घटकांचे प्रश्न तातडीने सोडवले पाहिजेत. शिक्षण क्षेत्रासाठी तुटपुंजी आर्थिक तरतूद ही महाराष्ट्राच्या प्रगतीला खो घालते. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा काळा कायदा रद्द झालाच पाहिजे. तसेच पवित्र पोर्टल प्रणाली अयशस्वी झाली आहे, ती रद्द केली पाहिजे. सर्व शाळा सर्व शाळा तसेच महाविद्यालय शंभर टक्के शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरती तातडीने झाली पाहिजे. अशीच एकजूट ठेवा. शिक्षण संस्था आणि शिक्षक शिक्षण चालक आणि शिक्षक म्हणून मला या क्षेत्रातील घटकांच्या व्यथा माहीत आहेत. मला हक्क द्या. आपले प्रश्न सोडवण्यासाठी काँग्रेस पक्षाचा कायमच आपल्याला पाठिंबा आहे, असे प्रतिपादन सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ आयोजित सांगली जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या विराट मोर्चात आंदोलक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि स आणि संस्थाचालकांसमोर ते बोलत होते. यावेळी रावसाहेब पाटील, आर एस चोपडे यांनी शिक्षण क्षेत्रातील समस्या तातडीने सोडवण्यासाठी शासनाने पावले उचलावीत असे सांगितले. विविध संघटनांना प्रतिनिधींनी तसेच विविध संघटना आणि प्रतिनिधींनी यावेळी आपली मनोगते व्यक्त केली. आज सकाळी बारा वाजता क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यास अभिवादन करून विराट मोर्चास प्रारंभ झाला. या मोर्चात मोर्चात जिल्ह्यातील अठ्ठावीस संघटना सहभागी झाल्या होत्या. एकच मिशन, जुनी पेन्शन, पंधरा मार्चचा काळा कायदा रद्द करा, तसेच शाळा येथे मुख जेथे शाळा तेथे मुख्याध्यापक मुख्याध्यापक पद दिले पाहिजे, शंभर टक्के अनुदान दिलेच पाहिजे इत्यादी विविध सोळा मागण्यांवरील घोषणांनी परिसर दणाणून गेला. या मोर्चात रावसाहेब पाटील, आर एस चोपडे, विनोद पाटोळे, आटपाडीचे रावसाहेब पाटील, संजय दुधाळ, भगवानराव साळुंके, जे एस पाटीलप्पा तसेच प्राध्यापक एन डी बिरनाळे, संजय कुमार झांबरे, राजेंद्र नागरगोजे, अमोल शिंदे, अमोल माने, विजय कांबळे, बाळासाहेब कटारे तसेच अरविंद गावडे, प्रशांत चव्हाण, फैसल पटेल, एस वाय जाधव, अरविंद जैनापुरे, सुधाकर माने, जे एस पाटील, संजय कदम, शिक्षण संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ आयोजित या सहा ऑगस्टला सबंध राज्यभर पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाच्या विरोधात महाआंदोलन, महाआक्रोश आंदोलन सुरू आहे. याची शासनानं दखल घेतलेली दिसते. आज विधान परिषद सदस्य आम शिक्षक आमदारांना बैठकीला बोलवले, तरी पण हा कायदा कोणत्याही परिस्थितीमध्ये रद्द झाला पाहिजे. जुन्या पद्धतीने संच मान्यता झाल्या पाहिजेत. नवीन पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या या संच मान्यता या नियमानं होता कामा नये. शाळा तिथं मुख्याध्यापक असलाच पाहिजे. या टप्प्यामध्ये या ज्या पद्धतीनं नोकर भरतीचा खेळ चाललेला आहे हा बंद झाला पाहिजे. हे भरण्याचा अधिकार.
जो काढलेला शासन निर्णय आहे, हा शासन निर्णय खऱ्या अर्थानं शिक्षण व्यवस्थेसाठी काळा दिवस म्हणावा लागेल किंवा काळा निर्णय म्हणावा लागेल, काळा कायदा म्हणावा लागेल, अशा पद्धतीचा निर्णय शासनाने घेतला. आणि या मुद्द्याला धरून बाकीच्या अनेक ज्या मागण्या आज शिक्षण क्षेत्रामधल्या प्रलंबित आहेत, शिक्षण व्यवस्था ज्या मागण्यांच्यामुळं शिक्षण व्यवस्थेचा.
बंधू भगिनी मित्र, तर बऱ्याच जणांना इथं वाटेल की मी एक समाजकारणी म्हणून, एक काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून इथं आलेलो असेल, परंतु काही जणांना वाटेल की आमचं गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल असणारा संस्थापक प्रमुख म्हणजे संस्थाचालक म्हणून आला असेल, परंतु शिक्षक बंधू भगिनींना मी नम्रपणाने सांगू इच्छितो, रावसाहेब पाटलांना माहित आहे, माझे ते जुने लहानपणापासून जे मित्र आहेत. मी इथं आलोय केवळ माझ्या कारकिर्दीची सुरुवात एक शिक्षक म्हणून झालेली होती. त्यामुळे शिक्षकांचे प्रश्न काय आहेत, शिक्षकांच्या व्यथा काय आहेत, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या काय अडचणी आहेत आणि याबरोबरच संस्था चालकांच्याही अडचणी काय आहेत, याचं पुरेपूर अनुभव आणि माहिती आणि ज्ञान मला प्राप्त झाले असल्यामुळे नागोरबाजे सर.